समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भाजप महायुतीच्या वतीने विकास कामाबाबत पथनाट्याद्वारे जनजागृती करून महायुतीच्या विकास कामांची माहिती दिली जात आहे. भाजप महायुतीच्या वतीने महायुतीच्या कार्यालयात झालेली विकास कामे, राबवण्यात आलेल्या योजना तसेच जनहिताचे घेतलेले निर्णय याबाबत जनजागृती करण्याच्या हेतूने व सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती भाजपच्या उमेदवाराला निवडून देण्यासंदर्भात जनजागृती पथनाट्य सादर करण्यात येत आहे. ही पथनाट्ये विविध गावागावातून सादर केली जात आहेत. शाहीर अनिता खरात आणि पार्टी पथनाट्य सादर करीत असून नुकतेच भिलवडी येथे सदर पथनाट्य करून महायुती भाजपाचे उमेदवार संग्रामभाऊ देशमुख यांच्या कार्याची व विकास कामांची माहिती देऊन त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याबाबत या पथनाट्याद्वारे संदेश दिला जात आहे.
अवलंबून नाही आहोत. आणि म्हणूनच येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी, येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत आपल्या संग्रामभाऊ संपतराव देशमुख यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड नसता तर मेड इन इंडिया असता का? आत्मनिर्भर नसता तर मेड इन इंडिया असता का? नोटबंदी नसती तर, नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का? नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का? नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का? नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का?
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
छान कार्यक्रम चालू आहे प्रचाराचे.
हो, प्रचाराचे कार्यक्रम छान चालू आहेत.
आणि शाहीर, होणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी मतदान करणं हा प्रत्येकाचा हक्क आहे.
मतदान करणं आणि ते आपलं मतदान महायुतीला असायला हवंय.
कारण काय माहितीये का, महायुती विकासाचं सरकार आहे.
विकासाचं सरकार आहे, विकासाचं नेतृत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये का?
हा.
भाजप सरकार सत्तेत आल्यापासून आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थानं विकासाला, प्रगतीला सुरुवात झालेली आहे.
अहो, किती किती नवीन नवीन कायदे आणले,
नवनवीन कायदे आले, विकास योजना आणल्या आणि त्या एका मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला.
विकास योजना आणल्या,
मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.